मंडळी, परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येला काही महिने झाले आहेत, परंतु पोलिसांच्या तपासाअभावी कोणतेही पुरावे हाती लागलेले नाही आहेत. हे लक्षात घेऊन भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात आवाज उठवलाय आणि मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली आणि बीड पोलिसांना तत्काळ चौकशीचे आदेश देण्याची विनंती केली आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार बीड पोलिसांनी परळी येथील खून प्रकरणात व्यापारी महादेव मुंडे यांचे जवळचे मित्र वाल्मिक कराड यांचा सखोल तपास सुरू केला आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी महादेव मुंडे यांची हत्या ही कट रचून केलेल्या व्यवहाराचा परिणाम असल्याचा संशय व्यक्त केला होता. वाल्मिक कराड यांचे जवळचे मित्र श्रीकृष्ण उर्फ भावद्या कराड यांची विशेष पोलीस पथकाने 1.5 तास चौकशी केल्याचे समोर आले आहे. या भूखंडाचा सौदा महादेव मुंडे यांच्या वतीने भावद्या उर्फ श्रीकृष्ण कराड यांनी केला, तर श्रीकृष्ण उर्फ भावड्या कराडचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का त्याची पडताळणी केली जात आहे. विशेष बाब म्हणजे पोलीस पथकाने श्रीकृष्ण उर्फ भावद्या कराड यांची चौकशी केली आहे. आतापर्यंत विशेष पथकाने महादेव मुंडे हत्या प्रकरणातील 15 मुख्य संशयितांची चौकशी केली आहे. श्रीकृष्ण कराड हे परळी नगर परिषदेचे माजी पाणी पुरवठा अध्यक्ष आहेत. परळी येथील लघुउद्योग महादेव मुंडे यांची 16 महिन्यांपूर्वी हत्या झाली होती, पण पोलिसांना अद्याप त्यांच्या मारेकऱ्यांचा शोध लागलेला नाहीये. जमिनीची व्यवहारातून त्यांची हत्या झाल्याचे सांगितले जात आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी आवाज उठवल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आहे. महादेव यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांची नुकतेच बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्यायासाठी उपोषण केले. आरोपींनी तत्काळ अटक करण्याची मागणी त्यांनी केली. हत्येला 16 महिने उलटूनही मारेकरी फरार असल्याने कुटुंब न्यायापासून वंचित आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.